अंदरसूल येथील राधिका इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांची 2025-2026ची पहिली बॅचचा निरोप समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमासाठी स्कूलचे व्यवस्थापक श्री आकाश खरास सर व प्रमुख पाहुणे स्कूलचे प्राचार्य डॉक्टर आसिफ शेख सर होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते सरस्वती मातापूजन करून करण्यात आली. तसेच यावेळी सहावी, सातवी, आठवीच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. तसेच दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपली यारी, चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना हे गीत सादर केले. दहावीच्या विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन प्राचार्य डॉक्टर आसिफ शेख, श्री अंकुश सईद, श्री ऋषिकेश टुपके सर, श्री हिमांशू निकाळे यांनी केले. तसेच आपल्या भाषणात स्कूलचे व्यवस्थापक श्री आकाश खरास सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की विद्यार्थ्यांनो, मेहनत करा, अभ्यास करा, जिद्दीने आपले ध्येय गाठा, मोबाईलचा वापर कमी करा. शिक्षकांनी व पालकांनी खूप मेहनत घेतली, त्याची परतफेड म्हणून त्यांचे नाव उंच करा. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सौ दुर्गा परदेशी, सौ रेणुका शिंदे, सौ संगीता शिंदे, सौ अश्विनी भोसले, थोरात मॅडम, आसणे मॅडम, सौ शीतल जाधव, नारायणे मॅडम, सावंत मॅडम, श्री आवारे सर, श्री महेश भोसले, श्री घुले मामा, श्री जीवन मोरे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सार्थक आरखडे व अनुष्का धनगे तसेच आभार भवानी कुमारी पंडित या विद्यार्थ्यांनी केले. योग न्यूज ब्युरो रिपोर्ट, अंदरसूल.